स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांना माझा कोटी कोटी प्रणाम. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छापन्न रोजी झाला. टिळक एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. टिळक छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली आणि म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक म्हणून संबोधले. टिळकांनी इंग्रज शासनाविरुद्ध बंड पुकारले म्हणून इंग्रजांनी त्यांना सहा वर्षाची शिक्षा सुनावली. मंडालेच्या तुरुंगात शिक्षा भोगत असताना टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. देश समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्र सुरू के सुरू केली. लोकांना एकत्र आणून टिळकांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केली. भारतीयांमध्ये राष्ट्रत्वाची भावना निर्माण करणारे लोकमान्य टिळक यांचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. धन्यवाद.